भाग एक, धडा तिसरा, साठवण पाण्याची. प्रस्तावना. मुलांनो, तुम्ही टीव्ही किंवा रेडिओवरती बघत व ऐकत असाल की उन्हाळ्यात पाण्यासाठी लोकांना किती त्रास सहन करावा लागतो. काही गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जातो, तर काही गावांमध्ये जनावरांसाठी चारा छावण्या उभारल्या जातात. वर्तमानपत्रातही या बातम्या येत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी शासनाला उपाययोजना कराव्या लागतात. वर्षातील चार महिने पाऊस पडून सुद्धा का बरे पाणी शिल्लक राहत नसेल? कारण पावसाचे बरेचसे पाणी नद्यांमार्फत समुद्रात जाऊन मिळते. हे गोडे पाणी समुद्रात गेल्यानंतर खारे होते. ते परत मानवाला उपयोगी पडत नाही. पावसाच्या पाण्याचा अगदी थोडासा भाग जमिनीत मुरतो. तेच पाणी आपण नंतर विहिरी, विंधन विहिरी यांच्यामार्फत उपसून वापरतो. मुलांनो, पाण्याची ही टंचाई मिटवण्यासाठी आपण पावसाचे पाणी साठविले पाहिजे किंवा ते जमिनीत मुरवले पाहिजे, म्हणजे ते पुढील काळात आपणास उपयोगी पडेल. आता हे पाणी साठवायचे कसे याचीच माहिती आपण या पाठात घेणार आहोत. मुलांनो, पाणी जमिनीत कोठे साठते व कोठून वाहून जाते हे आपण पुढील प्रयोगांच्या सहाय्याने बघणार आहोत. करून पहा. प्रयोग एक. मुलांनो, प्रथम आपण दगड आणि मातीची एक छोटी टेकडी तयार करू. या टेकडीवर झारीने पाणी ओतू. जणू काही या टेकडीवर पाऊस पडतो आहे. मुलांनो, याचं बारकाईने निरीक्षण करा आणि मी विचारतो त्या प्रश्नांची उत्तरे द्या. पाणी कुठून कुठे वाहतंय?
सर, पाणी टेकडीच्या वरच्या भागाकडून खालच्या भागाकडे वाहतंय.
बरोबर. जास्त उतारावर पाणी कसं वाहतं?
जास्त उतारावर पाणी वेगाने वाहतं.
छान. कमी उतारावर पाणी कसं वाहतं?
कमी उतारावर पाणी संथपणे वाहतं.
दगडांमुळे अडथळा येतो तेथे काय होतं?
दगडांमुळे अडथळा येतो तिथे काही पाणी बाहेरच्या बाजूला उडतं व काही पाणी दगडांवरून खाली जमिनीकडे वाहत जातं.
छान. बरं सांगा, कोणत्या भागात तळी तयार होतात?
सर, टेकडीभोवतीच्या खोलगट भागात तळी तयार होतात.
पाणी वाहण्याची दिशा कशी बदलते?
पाणी वाहत असताना मार्गात अडथळा आल्यानंतर पाण्याची वाहण्याची दिशा बदलते.
छान. सगळ्यांनी अगदी बरोबर उत्तरे दिली आहेत. मुलांनो, आता आपण टेकडीवर पाणी ओतायचे थांबवूया आणि थोड्या वेळाने पुन्हा पाहूया. पाणी ओतायचे थांबल्यानंतर टेकडी चटकन का वाळली?
पाणी ओतायचे थांबल्यानंतर पाणी टेकडीत मुरायचे थांबले, त्यामुळे टेकडी चटकन वाळली.
ओली टेकडी वाळायला किती वेळ लागला?
ओली टेकडी वाळायला साधारणपणे दोन ते तीन तास लागले.
टेकडीचा कोणता भाग लवकर वाळला?
सर, टेकडीचा दगडांचा भाग लवकर वाळला.
बरोबर. कोणत्या भागाला वाळायला वेळ लागला?
मातीच्या भागाला वाळायला वेळ लागला.
मातीच्या भागाला वाळायला वेळ लागण्यामागचं कारण काय?
मातीचा भाग वाळायला वेळ लागला कारण झारीने घातलेले पाणी जास्त प्रमाणात मातीत मुरलेले होते.
अगदी बरोबर. मुलांनो, आपण जो प्रयोग केला त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की पावसापासून मिळणारे काही पाणी जमिनीवरून वाहून जाते, तर काही पाणी जमिनीत मुरते. आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते. पावसाव्यतिरिक्त कोणीही आपल्याला पाणी देऊ शकत नाही. पावसाळा वर्षातील तीन ते चार महिने असतो. पावसाळ्यात मिळालेले पाणी मानवासह सर्व सजीव वर्षभर वापरतात. आज जर आपण पाहिले तर पावसाचे प्रमाण कमी कमी होत आहे आणि लोकसंख्या तर झपाट्याने वाढते. त्यामुळे पावसाचं पाणी जास्तीत जास्त साठवून ठेवण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. जर आपण पावसाचं पाणी साठवून ठेवलं नाही तर आपल्याला पुरेसं पाणी मिळणार नाही. म्हणून पाणी साठवणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच आपण पाण्याचा वापर करीत असताना पाण्याची जास्तीत जास्त बचत कशी होईल याचा विचार केला पाहिजे. ठीक. मुलांनो, आता आपण पाणी साठवण्याच्या विविध पद्धती पाहू. पूर्वीच्या काळात पाणी साठवून ठेवण्याच्या अनेक पद्धती होत्या. आजच्या काळात त्यांचा फारसा वापर होत नाही, परंतु त्यांचे पडीक स्वरूपातील अवशेष सर्व भागात पाहायला मिळतात. त्यातील काही खूप सुंदर आहेत. यातील काही जलसाठ्यांचे पाणी कधीच आटत नाही. त्यातील काही पद्धती आपण पाहणार आहोत. विहीर. मुलांनो, तुम्ही विहीर प्रत्यक्ष पाहिली असेल. ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणात विहिरी पाहायला मिळतात. जमिनीत मुरलेले पावसाचे पाणी मिळवण्यासाठी विहिरी खणल्या जातात. रुंद असा सात ते आठ फुटाचा गोलाकार खड्डा खणला जातो. त्या खड्ड्यात जमिनीतील झऱ्यांमार्फत पाणी साठतं. हे पाणी प्रामुख्याने गावातील पाण्याची गरज भागवण्यासाठी वापरलं जातं. तसेच शेतातही अशी विहीर खणून शेतीला पाणी पुरवठा केला जातो. किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या. मुलांनो, आपण शिवाजी महाराजांच्या काळातील किल्ले बघितले तर ते डोंगरात उंचावर असायचे. अशा ठिकाणी पायथ्याकडून माथ्याकडे पाणी नेणे म्हणजे अशक्यच होते. म्हणून महाराजांनी गडावरतीच पाण्याच्या बांधीव टाक्या व तलाव बांधून घेतले. या तलावात पावसाचे पाणी साठत असे, तसेच टाक्यातही पाणी असे. हे पाणी पूर्वी किल्ल्यावर राहणाऱ्या लोकांची पिण्याच्या पाण्याची गरज भागवत असे. आजही शिवनेरीसारख्या गडावर असे तलाव पाहायला मिळतात.
आड. मुलांनो, विहिरीसारखाच परंतु आकाराने घेर कमी असलेला खड्डा म्हणजे आड होय. पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी पूर्वी आड खणले जायचे. पाणी काढण्यासाठी दोरीला भांडे बांधत असत, त्याला पोहरा म्हणत. ते भांडे आडात टाकून त्यातून पाणी काढले जायचे. जुन्या मराठी चित्रपटात असे आड पाहायला मिळतात. सांगली जिल्ह्यात आटपाडी नावाचे गाव आहे. या गावात पूर्वी प्रत्येक वाड्यात आड होते. या आडांना वर्षभर पाणी असायचे. पुढे या गावाला नळाने पाणी पुरवले जाऊ लागले. त्यानंतर आडांचा वापर बंद झाला. ते दगड मातीने बुजवले गेले. आता या गावात खूपच कमी आड उरले आहेत. अनेक गावांमध्ये असेच झाले आहे. नदी व बंधारा. नदीतून पावसाळ्यात वाहून जाणारे पाणी अडवण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बांध किंवा बंधारे बांधले जातात. त्यामुळे साठलेले पाणी जमिनीत मुरते व आसपासच्या परिसरातील जमिनीतील पाण्याची पातळी वाढते. तसेच हे पाणी शेतीसाठी व जनावरांना पिण्यासाठी वापरता येते. जुने तलाव. ज्या प्रदेशात पावसाचे प्रमाण कमी आहे किंवा त्या प्रदेशातून एखादी मोठी नदी वाहत नसेल तर अशा प्रदेशात पूर्वी पाण्याची गरज भागवण्यासाठी तलाव बांधले जायचे. बहुतांश तलाव बांधण्यासाठी दगड व चुना वापरला जायचा. या तलावातील पाण्यावरच त्या प्रदेशातील लोकांना वर्ष काढावे लागे. जुने हौद. पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी हौद वापरले जायचे. हे हौद चारही बाजूंनी बांधलेले असायचे. यांची रुंदी व खोली जास्त असे. हे हौद प्रामुख्याने जुन्या काळातील मोठ्या शहरांमध्ये आढळतात. उदाहरणार्थ औरंगाबाद. अशा हौदातील पाण्याचा आजही वापर काही ठिकाणी केला जातोय. अशा तऱ्हेने पूर्वीच्या काळी पावसाच्या पाण्याची साठवणूक करण्यासाठी विविध पद्धतींचा उपयोग केला जात असे. मुलांनो, आजकाल आपण पाणी साठवण्याच्या जुन्या व्यवस्था वापरत नाही. परंतु अशा जुन्या व्यवस्था पाहिलेली व त्यांचा वापर केलेली माणसे आजही आहेत. अशा लोकांना त्या गोष्टींबद्दल एक आपुलकी निर्माण झालेली असते. त्या वस्तू आपण वापरल्या नाही तर ते लोक नाराज होतात. अशीच एक परिस्थिती या मुलांच्या समोर उभी आहे. त्यावर तुम्हीच योग्य मार्ग सांगायचा आहे. मुलांनो, या मुलांची नावे सावनी व अमेय अशी आहेत. यांच्या घरी नळाने पाणी येते. पिण्यासाठी ते तेच वापरतात. त्यामुळे जुन्या काळापासून वापरल्या जाणाऱ्या घरातील आडाचे पाणी वापरले जात नाही. या कारणाने त्यांची आजी फार नाराज झालीय. मग आजीला खुश करण्यासाठी सावनी आणि अमेय आडाचे पाणी कशासाठी वापरू शकतील आणि त्यांनी काय करावे हे तुम्ही सांगा.
ते आडाचे पाणी बागेला व घराच्या आसपासच्या झाडांना देऊन वापरू शकतील. आडातील पाणी गाई गुरांना पिण्यासाठी व त्यांच्या स्वच्छतेसाठी देता येईल. आडातील पाण्याचा परिसरातील स्वच्छतेसाठी वापर करता येईल. अशा प्रकारे सावनी व अमेय आडातील पाण्याचा वापर करून आजीला खुश ठेवू शकतील.
खूपच छान उत्तर दिलं.
नव्या व्यवस्था. मुलांनो, आपण पावसाचं पाणी साठविण्याच्या जुन्या व्यवस्था पाहिल्या. आता आपण पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्था पाहणार आहोत. धरण. पाणी साठवण्याच्या नव्या व्यवस्थांपैकी प्रमुख म्हणजे धरण होय. मुलांनो, धरणे बांधत असताना चारी बाजूने डोंगर व मध्ये खोलगट व मोठा प्रदेश असणारा भाग निवडतात. म्हणजे पावसाळ्यातील डोंगरावरील पाणी पायथ्याच्या त्या मोठ्या प्रदेशात साठते. हे पाणी मोठे बंधारे घालून अडविले जाते. धरणांमुळे खूप जास्त शेती पिकवता येऊ लागली. शहरांची पाण्याची गरज भागल्याने शहरे वाढू लागली. कारखाने उभे राहू शकले. धरणातील पाण्याचा उपयोग करून वीज निर्मिती करणे शक्य झाले. धरणे नदीवर बांधतात. महाराष्ट्रात काही महत्त्वाची धरणे आहेत. जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आपल्या महाराष्ट्रात आहेत. विंधन विहीर. विंधन विहिरींना बोर असे म्हटले जाते. जमिनीतील पाणी वापरता यावे यासाठी पूर्वी विहिरी किंवा आड खणले जायचे हे तर आपण पाहिले आहे. यांची खोली कमी व घेर जास्त असायचा. त्यामुळे जास्त खोल असलेले पाणी वापरता यायचे नाही. पाणी उपसण्यासाठी विजेचा वापर सुरू झाल्यापासून पंपाद्वारे खूप खोलवरचे पाणी उपसणे शक्य झाले. त्यासाठी विंधन विहिरी म्हणजेच बोरवेल खणल्या जाऊ लागल्या. या विंधन विहिरी खूप खोल असतात, पण त्यांचा घेर मात्र फार लहान असतो. तर मुलांनो, नदीला पावसामुळे पाणी मिळते. हे नदीतील पाणी अडविले की धरणात पाणी साठते, तलावात पावसाचे पाणी साठते, जमिनीत मुरलेले पाणी विहीर खणल्यानंतर त्यात येते. म्हणजेच या सर्व जलसाठ्यांना पावसापासूनच पाणी मिळते. मुलांनो, घराबाहेर काही कामानिमित्त बाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते. अशा लोकांची पाण्याची गरज भागावी म्हणून रस्त्यांच्या कडेला काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याने भरून ठेवून पाण्याची सोय केली जाते. ती पाणपोई होय. आपण पाण्याची बाटली विकत घेतो, परंतु पाणपोईच्या पाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मोबदला किंवा पैसे द्यावे लागत नाहीत. थोडक्यात लोकांना मोफत पाणी पिता यावे यासाठी काही ठिकाणी पाण्याने भरून ठेवलेले रांजण किंवा माठ म्हणजेच पाणपोई होय. काही उदार मनाच्या व्यक्ती आपला वेळ व श्रम खर्च करून अशा पाणपोया सुरू करतात. तसेच काही सेवाभावी संस्थाही अशा पाणपोया सुरू करतात. त्यामुळे लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय होते. विशेषतः उन्हाळ्यात अशा पाणपोयांचा खूप उपयोग होतो. मुलांनो, तुम्हाला हे माहीत आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्ग म्हणजेच किल्ले उभारताना पुढील सूचना केल्या. गड बांधताना गडावर उदक म्हणजेच पाणी आहे की नाही हे पाहून किल्ला बांधावा. ज्या ठिकाणी पाणी नाही परंतु ते ठिकाण किल्ला बांधण्यासाठी योग्य असेल तर आधी त्या ठिकाणचे खडक फोडून पाणी साठवण्यासाठी तळी बांधावी.
गडावर पाण्याचा झरा आहे व हे पाणी आपल्याला पुरेसे आहे म्हणून तेवढ्यावरच समाधान न मानता त्या ठिकाणी दोन चार तळी बांधून पाण्याची साठवण करावी व त्या तळीतील पाणी खर्च करू नये. गडावरचे पाणी हे बहुमोल आहे म्हणून ते काळजीपूर्वक वापरून त्याचे जतन करावे. या सूचनेवरून महाराजांच्या लेखी पाणी किती महत्त्वाचे आहे ते समजते. त्यांनी पाण्याची योग्य साठवणूक केली म्हणून त्यांना शक्यतो पाणी टंचाईला तोंड द्यावे लागले नाही. मुलांनो, या पाठातून आपण काय शिकलो? पाणी साठवण्याच्या पारंपरिक पद्धती आणि पाणी साठवण्याच्या सध्याच्या पद्धती, तसेच पाण्याचा काटकसरीने वापर करणे ही गोष्ट आपण शिकलो. मुलांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. त्याची निर्मिती मानव करू शकत नाही. पाण्याची गरज मानवाप्रमाणे इतर सजीवांनाही असते. तिचा वापर सर्वच सजीव करतात. परंतु आपण आपल्या स्वार्थासाठी पाण्याचा वापर हवा तसा करीत असतो. तसेच मानव हा पाणी दूषित करणारा प्रमुख घटक आहे. याचा वाईट परिणाम इतर सजीवांवर होतो. याचं भान ठेवून आपण पाण्याचा वापर केला पाहिजे.